नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलोवेरा या कंपनीच्या Liquid bovitop CZS या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. Liquid bovitop CZS या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये ज्यावेळी आपले पशु गाभण असतात त्यावेळी आपण आपल्या गाभण पशूंची तसेच पुढच्या वेताला आपल्या पशुने जास्त दूध दिले पाहिजे यासाठी आपल्या पशूंची जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेणे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये मग आपल्या पशूंच्या काशेचा विकास होणेही खूप गरजेचे आहे. यामध्ये मग गाभण पशूंना त्यांच्या शेवटच्या 1 ते 2 महिन्यामध्ये जी व्हिटॅमिन मिनरलची गरज आहे ती भरून काढणे खूप महत्त्वाचे आहे. आपण आपल्या गाभण पशूंची काशेचा विकास जर चांगल्या पद्धतीने केला तर आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दूध वाढीसाठी फायदा देतात, तसेच त्यांच्यामध्ये होणारे जे आजार असतील तेही कमी होतात. माझ्या मते आपण जर दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर आपण ट्रीटमेंटमध्ये जी आपल्या पशूंची काळजी घेतो त्यापेक्षा थोडीशी जास्त काळजी जर प्रिव्हेन्शनमध्ये घेतली तर आपल्याला खूप चांगला फायदा होईल. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलोवेरा या कंपनीच्या Liquid bovitop CZS ची माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, bovitop CZS मध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत ते बाकीचे जे मार्केटमध्ये औषधं असतील त्यांच्या तुलनेमध्ये 1.5 ते 2 पटीने जास्त दिलेले आहेत. यामुळे Liquid bovitop CZS चा आपल्या पशूंना चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, Liquid bovitop CZS मध्ये vitamin A 2.5 lakh international unit, vitamin D3 50,000 international unit, vitamin E 300 international unit, vitamin H म्हणजेच biotin 10,000 microgram, Copper 500 microgram, zinc 250 milligram आणि selenium 150 मायक्रोग्रॅम हे घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया Liquid bovitop CZS आपल्या पशूंमध्ये काय काम करते. Liquid bovitop CZS मध्ये जे व्हिटॅमिन ए दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या टिश्यू डॅमेज झालेले असतील त्यांना ठीक करण्याचे काम Liquid bovitop CZS करते.
तसेच त्यांना पुनरुत्पादित करण्यासाठीही मदत करते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिरोधक शक्ती वाढवण्यास मदत करते आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस या आजाराचा धोका कमी करते. तसेच लिक्विड बोविटॉप CZS मध्ये व्हिटॅमिन D3 दिलेले आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी वाढवण्यास मदत होते. पशूंच्या कॅल्शियमचे ॲब्झॉर्प्शन चांगले करण्यासाठी व हाडांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आपल्याला फायदा देते. तसेच आपल्या पशूंमध्ये होणारा जो मस्टायटिस आजार आहे यापासून वाचवण्यासही मदत करते व आपल्या पशूंच्या कासेला निरोगी ठेवण्याची काळजी घेते. तसेच व्हिटॅमिन D3 मुळे काशेमध्ये स्तनदाह किंवा बॅक्टेरियाची जी संख्या आहे ती कमी होऊ शकते. यामुळे पशूंना प्रतिजैविकांची गरज कमी होते. तसेच लिक्विड बोविटॉप CZS मध्ये व्हिटॅमिन ई दिलेले आहे. व्हिटॅमिन ई पशूंमध्ये रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यास मदत करते. तसेच पशूंच्या काशेतील ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यासाठी मदत करते. तसेच व्हिटॅमिन ईचा आणखी फायदा म्हणजे आपल्या पशूंच्या कासेला मस्टायटिस या आजारापासून वाचवण्याचे कामही करते. सोबतच स्तनदाह झाल्यावरती त्यांचा जो कालावधी आहे तो कालावधी कमी करण्यासही मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड बोविटॉप CZS मध्ये व्हिटॅमिन H म्हणजेच biotin 10,000 मायक्रोग्रॅम दिलेले आहे. यामुळे आपल्या पशूंमध्ये दूध उत्पादन चांगल्या प्रकारे वाढण्यासही आपल्याला याचा फायदा होतो. तसेच पशूंच्या काशेमधील ज्या स्तनग्रंथी आहेत त्यांचे कार्य सुधारण्यासाठी याचा चांगला फायदा पशूंना होतो. तसेच बायोटिनमुळे पशूंच्या काशेच्या ऊती आणि स्नायूंचे आरोग्य सुधारण्यासही मदत होते, ज्यामुळे पशूंची कास निरोगी राहण्यास मदत होते. सोबतच पशूंच्या दुधाचीही चांगल्या प्रकारे वाढ होण्यास मदत होते. तसेच पशूंच्या खुरांचे आरोग्य सुधारण्यासाठी यामुळे चांगला फायदा होतो. तसेच ज्या ठिकाणी सडांमधून दूध गळती होत असेल त्या ठिकाणी आपण लिक्विड बोविटॉप CZSचा वापर केला तर आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. लिक्विड बोविटॉप CZS मध्ये कॉपर दिलेले आहे. याचा फायदा पशूंमध्ये ज्या काशींच्या ऊतींना फ्री रॅडिकल्समुळे होणारे जो नुकसान आहे त्यापासून संरक्षण करण्याचे काम लिक्विड बोविटॉप CZS करते. तसेच लिक्विड बोविटॉप CZS मध्ये झिंकही दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये केरोटीनच्या निर्मितीसाठी झिंक आवश्यक आहे, जो टीथ कॅनल लाइनिंग आहे त्याचा एक प्रमुख घटक आहे, ज्यामुळे पशूंमध्ये स्तनदाहाचा धोका कमी करण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशूंच्या काशेवरती किंवा सडांवरती जर जखम असेल तर ती ठीक करण्यासाठी झिंक आपल्याला मदत करते. तसेच लिक्विड बोविटॉप CZS मध्ये शेवटचा घटक म्हणजे selenium. याचा फायदा पशूंमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी होतो. तसेच पशूंमध्ये प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी होतो. त्यासोबतच आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या वाढीसाठी आणि त्यांच्या विकासासाठी होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड बोविटॉप CZSचा वापर आपण कुठे करायचा.
आपण आपल्या पहिल्या वेताच्या कालवडीमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्या काशीच्या विकासासाठी, त्यांच्या दूध बनवणाऱ्या ग्रंथींच्या विकासासाठी तसेच त्यांच्या शारीरिक विकासासाठी करू शकतो. तसेच आपले जे पहिले वेत झालेले पशु असतील त्यांच्यामध्ये त्यांच्या काशेमध्ये जे नुकसान झालेले आहे ते ठीक करण्यासाठी, नवीन दूध तयार करणाऱ्या पेशींची निर्मिती करण्यासाठी, त्यांना दूध वाढीसाठी आपण लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करू शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये दूध गळतीची समस्या असेल त्या ठिकाणी आपण लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करू शकतो. आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पशूंना होणारा जो मस्टायटिस हा आजार आहे यापासून वाचवण्यासाठी, तसेच आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस आजार झाला असेल तर त्यामधून पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा तणाव असेल, यामध्ये मग वातावरण बदल असेल किंवा पशूंची प्रसूती झाली असेल किंवा पशूंमध्ये कुठलाही आजार झाला असेल, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये खुरांच्या आजारांसंबंधित काही समस्या असतील किंवा प्रजननासंबंधित काही समस्या असतील या ठिकाणी आपण bovitop CZS या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या वजन वाढीसाठी, त्यांच्या हाडांच्या वाढीसाठी याचा वापर केला तर यामध्येही आपल्याला लिक्विड बोविटॉप CZSचा खूप सुंदर रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड बोविटॉप CZSचा डोस किती द्यायचा. आपण जर आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करणार असाल तर 7व्या महिन्यापासून आपण हे औषध वापरू शकतो. नंतर ते औषध आपण आपले पशु व्यायल्यानंतरही 1 महिन्यापर्यंत दिले तर आपल्याला यामध्ये खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. यामध्ये आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करणार असाल तर त्यांच्या शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजेच गायीमध्ये 9व्या महिन्यामध्ये आणि म्हशीमध्ये 10व्या महिन्यामध्ये आपण लिक्विड बोविटॉप CZS 10 milli दररोज एक वेळा याप्रमाणे आपले पशु व्यायल्यानंतर तिथून पुढे 1 महिन्यापर्यंत हे औषध देऊ शकतो. यामध्ये आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा तणाव असेल त्या ठिकाणी आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे 10 ते 15 दिवस हे औषध देऊ शकतो. तसेच आपण आपल्या दूध गळतीची समस्या आपल्या पशूंमध्ये असेल तर या ठिकाणी किंवा आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस झाला असेल तर या ठिकाणी आपण 20 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध वापरू शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांच्या वाढीसाठी वापरणार असाल तर आपण 5 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये लिक्विड बोविटॉप CZSचा वापर करणार असाल तर आपण 1 ते 2 मिली दररोज याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.